Shit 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 shit, खूपच उशीर झालाय आज.
आई लवकर आवर ना, मला लेट होतंय.
हा, तुझ्या आईला तर लवकर उठायला नको, नुसतं झोपा पाहिजेत तिला. मीच आवरीते लवकर.
गार्गी ते बघ अजून कपडे घातले नाहीये तर कधी स्कूल बस निघून जाईल तेव्हा. आत्या तुम्हाला काय झालं होतं बरं पटकेशीन कपडे घालायला? पुरीचे कपडे घालता नाही का? टिफिन रेडी केला एवढ्या घाई घाईत मी. हे बघ टिफिन इकडे बघ, आधी टिफिन ठेवला याच्यामध्ये, पूर्ण संपवायचा, फिनिश करायचा, समजलं? फिनिश नाही केलं तर बघ मग, नाहीतर फ्रेंड्सला देऊन टाकशील. ही बघ ही पाणी बोतल, पाणी पित राहायचं. हम्म हा. वया कुठे तिच्या?
दर हे कसं लावायचं?
ह्या लेकरांच्या बाटल्या पण ना, हे बघितलं का? हे असं काय बाई, आमच्या काळात नव्हत्या अशा बाटल्या.
हा, गाडगस नेत होती तू.
मग अशी बॅग तरी भेटायची का? कसल्या बॅग, वायरीच्या बॅग घेऊन जायची मी.
दर हे वया
ह्याच बुक होत्या ना तुझ्या दोन? हा
दाखव तिकडं तिकडं, मला हे घालता येत नाही, हे काय असं.
का माझ्याकडे द्या, द्या इकडं.
दर.
तुमच्याकडून कधी व्हायचं ते? हे लावा, चेन लावा.
हम्म त्यासाठी लवकर उठावं लागतं
ती पॅन्ट काढावं लागेल की नाही? थांब आधी बेल्ट लावून घे. बरं झालं केस तरी कट केले तुझे. हा एवढे एक तर केस खाली चालले होते इकडून बेटा अशी. हा बस इथं बस, खाली बस थोडीशी.
रेशमे, त्यासाठी लवकर उठावं लागतं. काय दिलं लेकराला करून?
थोडस सँडविच केलंय, काय करणार आहे आता घाई घाईत, पण बनवलंय, खाऊन घे. हा बेटा, तुझा बेल्ट पण मला समजत नाही. हा कर वर त्याला बेल्ट कर वर. काय बाई, तुम्ही आजच्या दिवस जर लवकर उठले असते तर काय झालं असतं बरं? हा
थोबाड तोंडाचे, मलाच उठव.
बरं लेकरासमोर थोड तोंडाची कमून म्हणताय.
हम्म
थांब इकडं आण, इकडं आण, इकडं बघ, इकडं दाखव.
ते बेल्ट कुठे तुझा?
हा
बेल्ट
नाही तो बेल्ट नाहीये. हा पॅन्ट काढ बेटा, सॉक्स घालायचे करू. आत्या आवरा ना, गाडी निघून जायची, पुरीची शाळा बुडन. लय अवघड आहे बाई, जिम्मेदारी सगळी माझ्याच माथ्यावर आहे. यांना तर काही घेणं देणं नाही, सगळं मला सांभाळायचं असतंय.
रेशमे, तोंड करी बाट आणि ते काय म्हणतात ना ते हे खायला आता.
काढ. थांबा थांबा, पुरीला जाऊ द्या, तुम्हाला सांग.
हा,
हा एखादी नाही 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 लय नातवंड पाहिजे होती ना, आता सांभाळा ना नातवंड.
लाकूड घेऊन बघते.
होय सांभाळते का?
त्याच गोड दिसतंय काय घर?
हा हा बेटा चल सॉक्स घाल, बस इथं बस, चल बस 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 बस. तुझी आजी काय कामाची नाही, नुसती बोलायला मै नात आणि मै नात आणि मै सोन्यासारखी नात. करायला नको काय नाही, काय म्हणणार आहे?
काय म्हणते गार्गी? सगळा डब्बा फिनिश करायचा.
हा
हा, मोकळा झाला पाहिजे मला.
ठीक आहे.
उद्या ही कशी पहाटे उठत नाही मी बघते.
आणि आत्या थांबा आता जाऊ द्या, पुरीला जाऊ द्या, मग सांगते.
आता काहीतरी सांगते मला.
काय नाही सांगत बाई.
पुरीला जाऊ द्या आणि पुरीला जाऊ द्या. लाकूड घेऊन काय माझ्याकडे बघायची काय? लेकराला डब्याला चपाती चांगली रन नरम करून द्यायची, काय बटाट्याची ह्याची चटणी, सँडविच सँडविच.
आता आरडत आहे कमून. सँडविच आजच बनवून दिलं आणि सँडविच मध्ये पण चांगलं प्रोटीनचं भरून दिलंय व्यवस्थित.
हा
आणि तसं पण चपाती अंड हे मी तिला बनवतच असते रोज. पराठे बनवते, कधी पनीरचे तर कधी मेथीचे, बटाट्याचे. चल बेटा, शूज बाहेर आहेत ना, चल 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 चल
हा.
उद्यापासून ते द्यायचं नाही तसलं.
द्या. उद्यापासून ना उठून बनवीत जा. लेकराचे बघितलं का, एवढूस लेकरू आहे, एवढी मोठी बॅग, आतापासूनच अभ्यासाचं एवढं ओझ असतंय. हळूच घे घे. बघितलं का, हे असं उशिरा होतोय. चल बाहेर. ओके
बाय.
बाय.
बाहेर यावं वाट लावायला. हे सगळं ना तुझ्या आजीमुळं झालंय, बाकी काही नाही. आता मलाच भांडत आहे बघ तू.
अगं काय झालं? तुम्हाला हसवण्यासाठी कष्ट करतो, तुम्ही एक लाईक करीत नाहीत. लाईक करा.
काय झालं म्हणजे गाडी गेली.
का म्हणतील माघारी आणलं? त्यासाठी लवकर उठायचं.
नाही मीच उठायचं एका दिवशी तुम्ही उठल्या तर आजीचं कर्तव्य पूर्ण केलं तर काय, रोज उठतेच मी, सकाळीच उठावं लागत आहे मग पाचलाच.
बरं तरी आता शिकी खय, अजून दोन चार झाल्यावर कशी उठशील, मलाच गाडशील.
दोन चार बरोबर आहे.
हा
लाट मग गाडीवर घेऊन जाईन मग मी.
आणि मग इकडे एक इकडे एक तिकडे एक
हा नाही नातवंड तुम्हाला पाहिजे होते, आता नाही का गोड लागू राहिले. होय लेकरासमोर ना माया असं करू नका. ओढणी घेऊन आले बेटा, तुला गाडीवर सोडते मी, थांब.
इकडे गर्दी. अजून बसली घरात. रेशमे
आले आले, चल बेटा चल, लवकर उशीर झालाय.
चल
तिला तिची मीच भांडत असती मग.
सावकाश जा जरा, सावकाश
हळू थांब, मला बसू दे आधी, मग तू बस. हा
सावकाश जा
हा.
आणि स्कूलमध्ये कोणासोबत भांडणं करायची नाही बर का. हा
रेशमे, सावकाश जा गाडीवर.
हा हळूच जाते. बस बस पुढे बस बेटा, माग बसतीस?
माग.
हा बस हळूच, पकडून बस, पडशील हा.
नाही.
बघ तकतकी गोल बाई. बसली बेटा? हा चल आत्या येते.
हा बाय.
बाय.
हळू जा रेशमे.
हा बाई पोरीला सकाळी पण घाई घाईत पाठवलंय, आता तिला काहीतरी चांगलं बनवते मस्त, तिला आवडीच. काय झालं, का रडती? हा काय झालं?
मला सायलीने मारलं.
सायलीनी?
हा.
गबस गबस. आत्या आपल्या गार्गीला मारलं शाळेत. चला तिला सपाट दाखवू.
तिला ना अ बनसोडबाई, बनसोडबाई
या म्हणा खाली. हा
खाली या बरं,
काय झालं?
बाहेर या आधी.
काय झालं बघितलं का आता? तुम्हीच बघावा आता. हा
एकदा झालं दोनदा झालं, पोरगी मारी ती माझ्या नातीला.
माझी पोरगी कशाला मारेन तुमच्या नातीला? माझी पोरगी त- केवढी, तुमची नात केवढी.
केवढे रेवडीच नसतं, खोड काढी ती ती.
माझ्या सोन्यासारखं.
तुमच्याच नातीने काहीतरी केलं असेल.
काय केलंय माझी पोरगी एवढीशी नाती माझी काय करीन?
तू काय केलं होतं बेटा?
नाही.
बघितलं का ती एवढीशी पोरगी खोटं बोलन का? हा तुमच्या पोरीला बोलवा, पोरीला बोलवा बाहेर आधी, विचारा तिला.
हा दापितात का नाही?
इकडे का?
ही हिनीच आणलं का?
हा.
होय का आणलं तू हिला?
मी नाही आणलं.
मी बघितलं
म्हणजे एकदा झालं दोनदा झालं हाणलं नाही म्हणती. तू कितवीला आहे ती कितवीला, खेळता खेळता मारी ती पोरीला.
मी नाही आणलं तिला.
खरंच नाही मारलं का?
नाही.
मग ती काय खोटं बोलते काय? आम्हाला यायला लागलंय, कुत्र चावलंय आम्हाला.
मग आता तुम्ही ती म- येऊच नका ना देऊ तुमची नात बाहेर खेळायला.
खेळायला नाही, शाळेत मारलंय.
बाहेर माझ्या शाळेत मारले.
बघितलं का आता? हा
मग शाळेत शिक्षक लोकांना सांगायचं कुणी मारलंय, तिथं म्हणते नाही मारलं.
बरं वरून तुमचं शिरजोरपणा.
मग आता शिक्षक लोकांना जाऊन सांगायचं कुणी मारलंय कुणी नाही.
अ, काय बोलता शिक्षक लोकांना एवढ्याशा पोरींना.
तुम्ही डायरेक्ट घरी येतात म्हणल्यावर असं कुठं असतंय का?
हा घरी मग
मग घरी नाही कुठे पारावर जावा काय? आणि आता सांगते तुम्हाला, परत मारलं नाही पाहिजे पोरीनी.
कस काय मारलं नाही पाहिजे? लय सोन्याची तर घरात ठेवा, कशाला शाळेत पाठविता?
सोन्याची सोन्याची असती काय पोरगी?
बाई, पोरगी सोन्याचीच बर का, असं म्हणू नका. हा नाही तर तुमची पोरगी सोन्याची नाही का?
हा
माझी पोरगी सोन्याची आहे. तिला काय बरं वाईट झालं ना मग बघा. हा
हा बघा बघा जा.
पोरीला खरकटलंय वडलं काय फरा फरा, कशाला मारी ती ग सारखी सारखी?
हा, जा. हा पण लेकराला हात लावायचं काय संबंध तुमचा?
हा
हा? हो साईडला.
नाही हात पित झटकू नका. मला सांग गार्गी, नीट सांग काय झालं होतं शाळेत?
मी मी खाली डब्बा खात होती आणि माझा डब्बा पाडला. मी बोलली माझा डब्बा कशाला पाडलं, मग तिने मला मारलं.
बघितलं?
बघितलं का, बघितलं का?
हा
वय ग, डबा फाडलं का तू?
नाही.
काय नाही म्हणावा, एवढी मोठी झाली तुला कळत नाही का ती लहान आहे, आपण कशाला पाडवतो, फक्त हाईटच वाढली.
आणि वरून माझा हात झटकितात. आता आज उद्यापासून जर तिने हात लावला तर बरी गत नाही राहायची तुमची.
आता मी पण उद्या जाते प्रिन्सिपल कडे. कोणता प्रिन्सिपल आहे तो पण बघते.
हा प्रिन्सिपल कडे आम्ही पण येतो मग उद्या प्रिन्सिपल कडे, मी बघते.
लय तुमच्या नातीचा डबा सांडला इथं तिथं.
म्हणजे प्रिन्सिपल कडे जाता, इथं मारलंय तिथं लेकराला दापायचं नाही,
हम्म हम्म
मग आता काय दापायचं तिथं नाही म्हणल्यावर काय करायचं? आता तुम्ही तुमच्या पुरीचं ऐकता नातीचं ऐकता म्हणलं आम्हाला ऐकावंच लागेल ना.
तसं नसतं, मोठ्या लेकरांना जपून दापावं लागत.
दापावं लागायचं, दापायचं, मारू नको ही.
हा मग
वरून माझ्याकडे वर तोंड करून बोलायचं का? शोभा तर काय?
नाही आम्हालाच नाही शोभत. तुम्ही तर तिघ चौघ आलात आमच्या घरी.
हा तिघ चौघ बघितलं का?
हा तिघ चौघ आलं लेकराला एवढ्याशा मारला, पोरगी उस्मरेन दाटली होती.
हम्म
माझ्या नातीला जर आता हात लावला ना, हा खैर नाही ठेवायची मी, सांगितलं
हा तेच तर.
बरं बरं, बघा बघा, आम्ही पण बघू.
नाही म्हणशील.
हम्म बघू ना मग
उद्या येतो.
बघू नाही मग मी कशी बघते ना, मग बघा मग.
तेच परत.
नाही नाही, उद्या येतो आम्ही शाळेत. जावा आता तुम्ही.
हम्म बघू उद्या काय होतंय ते शाळेत, आपण शाळेतच बघ.
लईच लागलं असेल तर चला दवाखान्यात नेतो.
हा दवाखान्यात नेऊ सर, दवाखान्यात नेऊ सर मारायचंय का?
बघितलं कसं उलट बोलणंय? नाही नाही उलट बोलणंय, बघितलं का?
हा,
दवाखान्यात नेऊ सर मारायचंय.
हम्म
चला घरात.
हा तुमच्या घरात
हम्म
उगाच तुम्ही या मारामारी.
येतो आम्ही कशाला. हा बघतेच आता उद्यापासनं कशी मारिती माझ्या नातीला तू.
नाहीतर काय आहे?
चल
हा तेच आत्या तुम्ही होत्या म्हणून सोडलं नाही तर डोक्यात घातला असता. हा
चला आता.
मम्मी, मला संध्याकाळी मॅगी खायची आहे.
बर चालेल, बनवते मी संध्याकाळी.
मम्मी ऐक ना, आपण आता बाहेर चाललोय ना, मला डॉल पाहिजे.
हम्म डॉल ना तुला आपण एकदम मोठी डॉल आणू, तुझ्यासारखी डॉल.
हा
ओके?
ठीक आहे.
हम्म हा
रेशमे, काही लेकरांनी मागितलं की लगेच आणून द्यायचं बाया, की घेते म्हणायचं, जरा टाळीत जावा.
आत्या आता लेकराचे हट्ट जिद्द आपण पूर्ण नाही करणार तर कोण करणार सांगा बरं? हम्म
अग भावड्या माझा लहान होता, शाळेतून आलता, त्याच्या बापाला ते हे मागत होता, खायची नाहीच का आईस्क्रीम, तर रडू रडू पोरगा असं लाल झालं, पण त्याच्या बापाने एक रुपया काढून दिला नाही आणि आम्ही पण दिला नाही.
हम्म हा हा कमून?
असा लाडच नाही पाहिजे म्हणलं, रड तू.
अहो आत्या आता मला एक सांगा, लेकर आपल्याकडे नाही मागणार तर कोणाकडे मागणार? आणि आपण त्यांची हट्ट पूर्ण नाही करणार तर कोण करणार सांगा बरं?
आधी सांगायचं लेकरांना अभ्यास नीट करा, तुला हे घेऊन देईन ते घेऊन देईन, आ चांगले मार्क पाडा, काहीतरी ट्रॉफी आणा जिंकून, असं देतात लेकरांना. काय म्हणतात ना ते उत्सव.
एकदम बरोबर आहे आत्या, पण आपली गार्गी आहे ना किती हुशार आहे तुम्हाला माहिती आहे ना, पहिला नंबर आहे तो तिचा. आणि तसा पण तुझा होमवर्क कम्प्लीट असतो का नाही?
हा.
ती स्वतः करती. एबीसीडी म्हणून दाखव बरं चल आईला.
A B C D E F G H I J K L M O P Q R S T U V W X Y and Z.
बाई ग, बघितलं का आत्या किती लेकरू हुशार आहे. हा आणि म्हणता बा पोरीला काही येत नाही, इकडं बेटा चल. ऐक
माझ्यावर गेली म्हणून झाली हुशार, तुझ्यावर गेली असती तर झालं असतं खापराणी तोंड फुटलं असतं.
बघितलंय आता लगेच, आता लगेच तुमच्यावर गेली. एखादं गाणं म्हणून दाखव तुझ्या आजीला.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना मा तुझी मुळी ही गरगरणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलटा निळा जबाब देते जीवा. सैरात्रीचा सिंह गरजतोय शिवशंभू राजा हा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
राष्ट्र
जय
जय जय
जय
जय
महाराष्ट्र माझा, गर्जा
महाराष्ट्र माझा, गर्जा
गर्जा.
महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा.
बघितलं का माझी पोरगी किती हुशार आहे आत्या, बघितलं का? आणि तुम्ही म्हणता तुझे लाड कशाला पुरवती. हा आणि तसं बी आत्या आधीचा काळ आता बघा, आता मी मी जेव्हा लहान होते ना त्यावेळेस आम्ही पण ना आम्ही भावा बहिणी एवढे भांडणं करायचो ना, आम्हाला चॉकलेट पाहिजे, गोळ्या बिस्किट, ते लेमन गोळ्या यायच्या ना, त्यासाठी भांडणं करायचो. एक रुपया सुद्धा भेटायचा नाही लवकर. का म्हणजे परिस्थिती तशी असायची ना. एक रुपया भेटला ना तरी पळत जायचो शाळेत आणि लेमन गोळ्या आधी घ्यायच्या आणि मग शाळेत जाऊन बसायचं. लय मजा यायची.
बावड्याचं सांगू का तुला?
हा.
अगं शेजारणीने सायकल आणली होती पोराला त्या गावडेबाईनी, आणि सायकल आणली आणि भावड्यानी लपून घरात आणली.
हा. हम्म. <laughs>
असं मारलं बाई त्याच्या बापाने त्याला.
अयो.
मला लय वाईट वाटलं बाई. मी म्हणलं बाया आपली गरिबी नसती जळली तर कशाला लेकरांनी मार खाल्ला असता. मग तिला म्हणलं थोड्या वेळ बाई माझ्या भावड्याला खेळू दे. दोन चक्रा मारल्या, कशाचा रडतोय भावड्या, डोळं पुशितोय रडतोय
<laughs> तुम्हाला पण आठवलं तर लगेच.
असं. मग त्यासाठी तुला दापी ते रेशमे मी.
हं, ते तर आहे आत्या. तसं काय तुम्ही चुकीचं नाही सांगत, पण आपले जर लेकरं हुशार असते आणि चांगले अभ्यास करत असतील तर काय आपण त्यांच्या हट्ट नाही पुरवणार तर कोण पुरवणार? उलट लई पण नको लाड करायला, लई डोक्यावर नाही बसवायचं, म्हणजे अभ्यासही करून घ्यायचा आणि त्याही गोष्टी व्हायला पाहिजे.
हा मग तेच म्हणते मी.
ती तशी हुशार आहे, अभ्यास पण करती, थोडासा फोन बघती, थोडासा खेळती, हो की नाही?
हा.
हम्म. तसं जास्त तुला फोनचा नाद नाही है की नाही?
हा.
हम्म. तुला अभ्यास करायला आवडतो ना?
हा.
हो
हम्म. तसंच गुड बॉय सारखं राहायचं, एकदमची गुड बॉयच आहे तू, गर्ल नाही, गुड बॉय.
आजी सारखी
हा बरोबर आहे. आमच्यावर कुठं गेली बाई, आजीवरच गेली सगळी. <laughs> बरं चल, आपल्याला उशीर होतोय. तुम्ही येताय ना?
नाही मी येत जा तुम्ही.
बाई ना तिला सोडून चक्क नाही म्हणून राहिलात, असं तर होऊ शकत नाही. चला चला, आता आवरलं ना तुझं?
हा.
हम्म, चल चप्पल घाल. चला आत्या. पप्पाचा फोन आला, धर बोल.
हॅलो. हा पप्पा, आम्ही इकडं बाहेर आलोय, मम्मी आणि आजी. मम्मी मला आता मोठी डॉल घेऊन देणार नाही. ठीक आहे.
लन दाखव माझ्याकडे दे. कधी येणार आहेत तुम्ही? हा हा पुरीला घेऊन आले दुकानात. हा चालतंय, या मग. हा ठेवू का? दुकानात आले. हा डॉल आहे ना? डॉल आहे?
डॉल नाही ना.
डॉल नाही अं, बेटा एक काम करू मग, तुला आपण आज फ्रॉक घेऊया छान. ही फ्रॉक कशी वाटते इकडे वर?
हा.
हे इथं फरक आहे.
तुझ्यासारखीच दिसती एकदम, हो की नाही?
हा.
हम्म. अशी घ्यायची? अजून बघू आपण, ये चल.
हा.
ये इकडे. हे अशी दाखवू का? हे बघा,
घेरदार अशी घेरदार नसते का?
हा बघ, असं आहे ते, असं आहे, अशी फ्रॉक आहे ती.
हे असं येणार.
असं आहे का?
हा,
तुला आवडते? तुला कोणती आवडते?
तुला तुझी आवडते बघ दे.
ही.
ही दाखव, हे खो- खोलून दाखवा.
हा.
ते लावतील तुला समोरून. हा दाखव इकडे.
हे बघ, इथं उभ्या. हा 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 थोडं खाली घ्या बघा.
आहे का चांगली आहे?
चांगली आहे.
हा.
हे बघ, याला पर्स पण आहे आणि पट्टा पण आहे. पट्टा ही पर्स.
हम्म, पॉकेट पण भेटला.
रेशमी,
हा
हे काय ते टर्लिंग आहे काय? टर्लिंग.
टर्लिंग?
हा,
टर्लिंग म्हणजे
टर्लिंग नसतं टर्लिंग.
मला नाही कळत आहे तुमची भाषा. टर्लिंग टुर्लिंग
दुसरं बघ ना ते घागरावणी.
माझ्या मापाची. आता मला पण घेऊ काय?
हा,
आता नाही ऐकू यायचं. आ
हा,
फोन घे.
द्या ही फ्र हा ही वाली फ्रॉक घेतली.
अजून काय घ्यायचं? हो हो,
अजून कानातले ते द्या ना.
कानातले घ्या ना.
आता कानातले तर घेऊ द्या मला.
हे बघा, हे कानातले घ्या.
म्हणून म्हणत होते सोन्याचे कानातले करून द्या, म्हणजे कसं हे असे रोज घालावं नाही लागत जत्राचे. तसे नको, झुपके नको मला तसे.
रेशमे,
मला असे दे गोल गोल बारकाले साडीवर घालायला, मला तसेच आवडत.
अगं रेशमे, घरी एवढं मोठं आहे ते गबाळ पाडलेलं.
काय नाही एवढं गाबाळ जुनं झालं ते गाबाळ.
हे घेऊन जा.
हे बघा किती मस्त चमकू राहिले.
किती छान आहेत कानातले.
किती रुपयाला जोडी?
तीस रुपये जोडी.
व्यवस्थित लावा जरा.
एकदम व्यवस्थित लावला भाव.
आत्या जरा सांगा ना तुम्ही, तीस रुपयाला जोडी असते कुठं?
बघ, हे पन्नास रुपये जोडी.
नको हे आत्याच्या आत्याला बरोबर शोभत नाही
हे काय
आता आतासाठी घ्या काहीतरी.
हे असे.
कशाला मला आहे की हे?
हा तुम्हाला आहे ना सोन्याचे, हेच ऐकायचं होतं.
मग
सोन्याचे सोन्याची इथून अशी व्याली आणि ते आम्हाला एक गोली नाही.
आता एवढं मोठं घातलंय गळ्यात, आईकड गेली न हरवलं का मोडलं काय माहित.
गळ्यात
हे घेऊन जा हजार रुपयाला.
अगं भया, सोन्याचं
सोन्याचं. सोन्याचं.
सोन्याचं हजार रुपयाला?
मग
कोणचं सोनं आहे हे?
गोल्डन सोनं.
गोल्डन रेशमी.
हम्म, One gram. चला आता खुश ना?
हा.
<laughs>
मम्मी ऐक ना, मी त्यांच्या सोबत खायला जाऊ?
हा जा, पण व्यवस्थित खेळशील का?
हा.
लागून घ्यायचं ना.
हा.
हा जा व्यवस्थित. आत्या लेकरांना बघून लहानपणीचे दिवस आठवले बघा. मी पण काय करायचे माहितीये का, शाळेत जायचे, आ कचकून भात खायचे आणि दुपारी ना पळत यायचे घरी आणि दप्तर फेकून द्यायचे ना अशी खेळायला उधळायचे. काय सांगायचं तुम्हाला, लय खेळायचे मी, लय खेळायचे.
हा तरी म्हणलं शिकली असती तर आता नोकरीला असती. भात खायच्या नादात शिकायच्या नावाने बोंबा मारले. हा
बाई त्याच त्याच काय आलंय बरं आत्या, असं का म्हणताय?
मग आता भात खाल्ला दानकून आलं दप्तर फेकलं, जा तिकडं मातीत दप्तराला आणि जा उधळायला खेळायला.
हम्म.
तिथून आलं की झालं बोंबल्या मारत बसायच्या.
हा हा. ए जास्त लांब जाऊ नका, हळूच पडताल, हळूच. हा गार्गी हळूच, ए हळूच पळा. गार्गी गार्गी.
रेशमी काय ग, का म्हणून आरडली? गारगी गारगी कोण आहे?
आत्या, स्वप्न होतं हे सगळं. अहो.
सपना?
हा, माझ्या स्वप्नात आलं की मला मुलगी आहे, मी तिला शाळेत पाठवतेय, आपण दोघी तिला तयार करतोय आणि तिला लागलं होतं, पायाला लागलं होतं तिच्या.
रेशमी, आता स्वप्न पडायला लागले लेकरांचे, आता लवकरच आहे वाटत.
आत्या, तुम्ही बी ना.
लाजली. नक्की आहे आता मला खुश खबर.